अडुसष्ट किलो कृष्णा एलबार मोठीवाडी रेड काशोम, अर्जुन लकडी वडगाव रासाई ब्ल्यू काशोम. खरोखर पोरं तयार झाल्या तालुक्यातनं, गावागावातून पोरं चांगली तयार झाली. कालच रामभाऊ सासवडेनं सांगितलं यावर्षी मांडवगणच्या आयोजनात पन्नास पैलवानांचा जास्त सहभाग झालेला आहे. आणि खरोखर ही प्रगतीपथावरती हे संघटनेचं यश आहे, हे वस्ताद मंडळींचं, हे तालमींचं यश आहे. गावागावामध्ये तालीम निर्माण होणं, पूर्वीचा काळ पुन्हा एकदा ही शिवशक्ती, ही शिवशक्ती पुन्हा एकदा घराघरात निर्माण व्हावी. आणि म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर निकोप निरोगी असायलाच हवं, निर्व्यसनी असायला हवं, यासाठी खेळाचं, कारण शरीराला महत्व. कारण राजर्षी शाहूराजांना कोल्हापूरच्या राजगादीची अठराशे चौऱ्याण्णव साली सूत्र हातात घेतल्यानंतर, राजगादीवाल्यानंतर पहिलं काम केलं असेल अठराशे पंच्याण्णव साली मोतीबाग तालमीची स्थापना केली. आणि मोतीबाग आजही जाऊन बघा, ऐतिहासिक तो इमारत पाहिल्यानंतर ती शिवशाही राजेशाही थाटातली तालीम आणि महान मल्ल त्या तालमीत घडू लागले. तिथं बोर्ड लावला त्यांना राजा राजर्षी शाहू राजांनी. पहिली धनसंपत्ती, पहिली शरीर संपत्तीला महत्व दिलं, नंतर पुत्र संपत्ती, नंतर धनसंपत्ती. शरीर संपत्तीला महत्व दिलं, शरीर संपत्ती म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीराला महत्व दिलं. बलदंड शरीर यष्टी तर आणि तरच, म्हणून ब्रिटिश सत्तेविरुद्ध टक्कर दिली, म्हणून मोगली सेनेविरुद्ध पाच शाह्यांच्या विरुद्ध टक्कर दिली. हा मर्द मावळा लाल मातीत लढत होता. सगळ्यांना बरोबर घेतलं, सगळ्यांसाठी शिक्षणाची दारं खुली करून दिली, सर्व जाती धर्माच्या लोकांना वसतिगृह बांधली गेली, शिक्षण हे कंपल्सरी केलं. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हणून शिक्षणही होऊ शकतं आणि तालीमही होऊ शकते. याचं जिवंत उदाहरण D Y S P Vijay Chaudhari, D Y S P Rahul Nana Aware, D Y S P Narsing Yadav. शिक्षणही होतं, खेळही होता. डी वाय एस पी पदावरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशोम अमोल करे, बरोबर का? अमोल करे सेमीफायनलला प्रवेश. नंतर ब्ल्यू साईड. चला आता आडूस.